नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज तुरीच्या शेंगापासून आपल्याला कचोरी बनवायची. तर अशा शेतातून आणल्या तर मी एक एक प्लेट शेंगा घेतल्या त्या तुरीच्या. तर आपल्याला छान अशा सोलून घ्यायच्या त्या. तर बघा, ह्याचं बी किडकं नसावं, सगळं बी असं फ्रेशच असावं, कुठेही डाग नसावा शेंगाला. तर बघा, अशा पद्धतीने मी शेंगाचं बी सगळं सोलून घेतलेलं आहे. तर तर आपण आता ह्याला स्वच्छ धुवून घेऊया. आपल्याला भाजून घ्यायचे आहेत बी. मध्ये आपल्याला थोडंसं तेल वतायचं आहे तुरीचं बी भाजण्यासाठी. जे आपण धुवून घेतलेल्या तुरीचं बी येतं ते आता कढईमध्ये टाकून घ्यायचं. तर आपल्याला छान असं तुरीच्या शेंगाचं बी भाजून घ्यायचं. तर त्यातच मी लसूण टाकून घेते आणि हिरवी मिरची पण सोबत भाजून घेते. तर आता हे तुरीचं बी चांगलं भाजून झाले तर लसूण हिरवी मिरची आपण ह्याला बारीक करायला घेऊया. तर बघा, असे मी तुरीचं बी वाटून घेतले. तर जरा जाडसरच वाटले तर आपण पाणी वतलेलं नाही ह्यात काय सुद्धा. आपण ह्याला जरा फोडणी देऊया. थोडंसं मी तेल ओतून घेते. हे बी भाजल्यामुळं कढई काळी पडलेली. त्यात एक चमचा जिरे टाकून घेतली, एक चमचा बडीशेप आहे. जी वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण सगळं मी ह्यात ओतून घेणार आहे. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ वापरते. छोटा एक चमचा धने पावडर वापरणार आहे, का तर अगोदर मी धनं टाकलेलं नाही तर त्याच्यामुळे. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ते टाकून घेतले, ते पण छान मिक्स करून आपल्याला घ्यायचे. तर आता कचोरीचं सारण तयार आहे. आपण मैदा तिंबायला घेऊया. तर एक वाटी मैदा घेतलाय मी चाळून, त्यात थोडासा ओवा घेतलाय नीट करून. चवीनुसार मीठ वापरायचं आपल्याला. ह्या मैद्यामध्ये मी थोडंसं तेल वापरणार आहे. तर तेल मी कोमट करून घेतलेलं एक चार चार चमचे तेल वापरणार आहे. म्हणजे आपली जी कचोरी बनवणार आहे ती एकदम खुसखुशीत झाली पाहिजे.
तेल छान असं आपल्याला सगळ्या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर, पाणी ओतायच्या अगोदर. छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला पाणी ओतून तिंबून घ्यायचं आहे मैदा. तर छान असं तेल मी मिक्स केलेलं आहे, तर थोडं पाणी ओतून तिंबून घेते. तर मैदा असा मी तिंबून ठेवलेला आहे. तर आपल्या सारणामध्ये माझ्याकडनं बेसन टाकायचं राहिलेलं आहे, विसरलेलं आहे, तर मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलंय. वर थोडंसं तेल ओतलंय आणि हे बेसन भाजून घेणार आहे. तर एक दोन चमचे बेसन छान असं तेलावर भाजून झालेलं आहे. तर आता हे मिश्रण मी ह्यात मिक्स करून घेते. तर बघ असं उंड करून घेतले ते मैद्याच्या पिठाचं पण आणि हे सारण पण. तर आपण सारण ह्यात भरून घेऊया आता. तर बघा आपण एक ह्यात उंडा भरलेलं सारण जे आहे ना ते घट्ट आहे, ते आपण भरून घेऊया. ह्याचं राहिलेलं जे पीठ वर असतंय ते असं पलटी करूया. तर ह्यातलं आपल्याला सारण अगोदर सगळीकडे असं पसरवायचं, आपण गोल उंडा केल्यासारखं केलं त्याच्यामुळं, आणि मग लाटून घ्यायचं. तर बघा आता एवढी कचोरी मी लाटून घेतलेली आहे. तर आता गॅसवर तेल पण ठेवलंय, जास्त कडक पण नाही तेल, मी ही टाकून घेते. तर बघा आपली कचोरी छान अशी फुगलेली आहे. आपण आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा आता राहिलेल्या पण कचोऱ्या मी अशाच पद्धतीने तेलामध्ये तळून घेणार आहे.